रात्रीचे 12 वाजले होते. गडद अंधारात घराच्या परिसरात एक भयावह शांतता होती. पावसाच्या टिपटिप आवाजाने सगळं शांत केलेलं होतं. गावाच्या बाहेर एक जुनी हवेली होती, जिथे अनेक वर्षांपासून लोकांनी पाऊल ठेवलेले नव्हते. त्या हवेलीला काळी हवेली म्हणून ओळखलं जात होतं. गावकऱ्यांच्या ओठावर एकच कहाणी होती, काळी हवेलीमध्ये काहीतरी असामान्य आहे. त्यानंतर त्या हवेलीच्याकडे सर्वांचं लक्ष गेलं होतं. काही लोकांनी ती हवेली पाहण्याचा प्रयत्न केला, परंतु कुणीच त्यात जास्त वेळ थांबू शकलं नाही. काही लोक सांगायचं की त्यांना हवेलीच्या आतून असं काहीतरी आवाज ऐकू येतो की त्याला शब्दांत सांगणं कठीण आहे. राहुल, एक उत्साही आणि धाडसी युवक, जो जास्त वेळ गावात राहिला नव्हता, त्याने ठरवलं की तो त्या हवेलीमध्ये एक रात्र राहील. त्याच्या मनात एक विचार होता, तुम्ही जितके भीती दाखवता तितकेच ते भूत तुमच्याशी खेळतं. त्याच्या मित्रांनी त्याला खूप समजावलं, पण राहुल त्याच्या निर्णयावर ठाम होता. राहुल सकाळीच हवेलीच्या दिशेने निघाला. हवेली गावाच्या बाहेर होती. 50-50 मिनिटे चालल्यावर ती दिसली. तो त्या हवेलीच्या दारात थांबला आणि हातातला दिवा लावून आत प्रवेश केला. हवेलीला एक गडद आणि ओझी वातावरण होतं. लहानसा गंध, ओसाड, धूसर पाणी आणि एका जुन्या घराच्या खूप वर्षांच्या दुर्गंधीने वातावरण जड केलं होतं. राहुल थोडा भीतीने सावरला, पण त्याला विश्वास होता की तो एका रात्रीत या सर्व गोष्टींचा सामना करू शकतो. हवेलीच्या प्रत्येक कोपऱ्यात अंधार होताच. राहुलने दिवा लावला. उंच छत, तुटलेली भिंती आणि तिथल्या पाचवी लाचफटी असलेल्या खिडक्यांमध्ये एक भेदक शांती होती. अचानक त्याच्या कानावर एक आवाज आला, टूक टूक. राहुलने कुणीतरी त्याला पाहिलं आहे असं जरा अंगावर ठेवलं. मात्र तो आवाज माणसाचा नाही असं त्याला वाटलं. हे काय? राहुल एकदम जोरात म्हणाला. त्यानंतर तो आवाज अचानक बंद झाला. पण एका क्षणी हवा थोडी गार झाली आणि हवा कानावर आली. कुणी आहे का? राहुलने ओरडून विचारलं. त्याला एक आवाज आला, जो खाली येणाऱ्या पायऱ्यांपासून आला. अचानक एक धूसर आकृती त्याच्या समोर उभी राहिली. ती आकृती एक महिला होती, जी कधीही मानवतेशी संबंधित वाटत नव्हती. तिच्या चेहऱ्यावर एक गडद हसू होतं आणि तिच्या डोळ्यात एक काळा अंधार होतं. ती महिला अचानक बोलली, तुम्ही इकडे का आलात? राहुल सुन्न झाला. त्याच्या तोंडातून एक शब्दही बाहेर पडला नाही. महिला एकाएकी गायब झाली आणि हवेलीमध्ये सगळं पुन्हा एकदम शांत झालं. अचानक एक फुकला आवाज झाला. एक लहानसा जणू ती महिला पुन्हा दिसली, पण आता तिच्या रूपात एक अद्भुत रूप दिसत होतं. ते शरीर आधीच पिळलं आणि सडलेल्या माणसाची जणू गंध घेत होती. राहुल धाडस करत जरा मागे हटला. त्याच्या तोंडावर घाम आला होता. त्याने थोड्या वेळासाठी हिंमत केली आणि आवाज केला, क का क क.
ती महिला हसत हसत जवळ येऊ लागली. तुम्ही येणार होतेच, ती बोली. त्यानंतर एक भयंकर आवाज झाला आणि त्या हवेलीचा वातावरण अचानक जणू धडधडू लागला. राहुल धाडस हरवत पळत गेला, पण हवेलीचे दरवाजे बंद झाले होते. तो निःसंतानपणे तिथे अडकला. राहुलने भूताच्या रूपात त्या हवेलीच्या डोळ्यात पाहिलं, जे कधीही त्याला विसरण्याची संधी न दिलं. तुम्ही आमच्या कुटुंबाचे अंश हो, असं काहीतरी ऐकू आलं. राहुलने थोडा जोरात आवाज केला आणि तिथून पळू लागला. त्याचा श्वास गुदमरला आणि प्रत्येक पाऊल जणू कधीही न संपणारं भयानक स्वप्न बनलं. सकाळ झाली. गावकऱ्यांनी त्याला सापडलं, पण त्याच्या डोळ्यात एक अजब प्रकारचा अंधार होता. तो काहीच सांगत नाही, लोकांनी म्हटलं. त्याचं एकच उत्तर होतं, काळी हवेली, ती जिथे अजूनही आहे. राहुलने त्या रात्री अनुभवलेल्या भयाचा काही भाग सांगितला, पण तो आवाज, ती आकृती आणि ती हवेली त्याच्या मनात कायम रेंगाळत राहिली. गावकऱ्यांनी कधीच त्या हवेलीला जवळ जाण्याचा विचारही केला नाही, कारण तो ऐतिहासिक आणि भयानक रहस्य त्याच्या आसपास कायम होता. पण हवेली त्या रात्रीसारखीच शांत राहिली. ज्यांनी तिच्या आत प्रवेश केला, त्यांना कधीही बाहेर यायचं नसतं.